फारसं यश मिळालं नाही. परंतु वनविद्येची वाट याच महाविद्यालयीन शिक्षणातून मिळाली. कोईमतूर फॉरेस्ट कॉलेज व डेहराडून फॉरेस्ट कॉलेजमधील वनविद्येचे दिवस सुवर्णाक्षरात कोरून ठेवावेत असे चिरस्मरणीय आहेत. वनविद्येतील गुरुजनांनी वनविद्या शिकवली. मग मला वाटू लागलं, मला हीच विद्या हवी होती. त्याचकरिता मी एवढा अट्टहास केला होता. ग्रंथ वाचनाची गुरुकिल्ली फॉरेस्ट कॉलेजमध्ये असताना मिळाली. एकदा घन घनदाट जंगलातील छावणीत माझ्या राहुटीत बसून रात्री चेखावच्या कथेचं पुस्तक वाचित होतो. जिकडं तिकडं विलक्षण शांत होतं. त्याची the base ही कथा वाचताना मी इतका भारावून गेलो की पहाट कधी झाली हे मला कळलं देखील नाही. थोडक्यात कथेचा आशय असा, हिवाळ्यातील सायंकाळी एका यजमानानं दिलेल्या मेजवानीत अनेक क्षेत्रातील त्यांचे मित्र जमलेले असतात. त्यातील पत्रकार आणि बुद्धिवादी व्यक्ती फाशी आणि जन्मठेपेच्या शिक्षेचा धिक्कार करतात. त्याविषयी वादविवाद होतो. एका तरुण वकिलाला त्याचं मत विचारल्यावर तो म्हणतो की फाशी आणि जन्मठेप या दोन्ही शिक्षा अनैतिक तर खऱ्या, परंतु दोहोपैकी एकाची निवड करण्यास सांगितलं तर मी जन्मठेप पसंत करेन, कारण मरण्यापेक्षा जगणं केव्हाही चांगलं. यजमान यावर उपरोधिक म्हणतात, खोटं आहे तुमचं म्हणणं. पाच वर्षे जर एकांत कोठडीत राहिलात तर पैसे पैसे देखील तुम्हाला दोन कोटीची रक्कम देईन. त्यावर तरुण वकील म्हणाला, कबूल. यासाठी पाच काय, परंतु पंधरा वर्षे मी कोठडीत राहण्यास तयार आहे. दोघात पैज ठरली. त्या ऐच्छिक कोठडीवासात तरुण वकिलाच्या एकांती जीवनात वर्षानुवर्ष जे परिवर्तन होत होतं ते चेखावनं मोठ्या समर्थपणे शब्दातून उभं केलं आहे. शेवटी त्या तरुण वकिलाला एकांतवासात जगण्याची गुरुकिल्ली सापडते. वेळ जावा म्हणून तो पुस्तक वाचू लागतो. त्याला वाचनात हळूहळू गोडी वाटू लागते. तो अनेक भाषा अवगत करतो. काव्य, शास्त्र, साहित्य, कला, इतिहास, निसर्ग आणि तत्वज्ञान या विषयावरील ग्रंथ वाचतो. तिथल्या काळोखात मनन चिंतन करतो. उघड्या जगात मानवी मनाचं सौंदर्य व जीवनाचं जे रहस्य त्याला कळू शकलं नव्हतं त्याचं इथल्या एकांतवासात त्याला आकलन होऊ लागलं. पंधरा वर्षाचा शेवट जवळ येऊ लागतो. श्रीमंत यजमानाचं आता दिवाळं निघालेलं असतं. त्याला वाटतं की क्षणात कोठडीतल्या दुबळ्या वकिलाचा गळा घोटून दोन कोटीची रक्कम वाचवावी. यजमान अंधारा कोठडीत त्याचा गळा दाबायला जातो. तोच टेबलावरील मेणबत्तीच्या उजेडात त्याला एक चिठ्ठी दिसते. दाढी, मिशा व केस वाढलेला दुबळा देह पलंगावर शांत डोळे मिटून पडलेला असतो. यजमान ती चिठ्ठी वाटू वाचू लागतो. प्रिय जेलर महोदय, ह्या एकांतवासातील ग्रंथ वाचनामुळे मला एक नवीन जीवनदृष्टी मिळाली. तुमचं जग आणि या दुनियेतील गोष्टी क्षणभंगूर आहेत, म्हणून मी मुदत संपायच्या पाच तास आधी ही कोठडी सोडून जात आहे. त्यामुळे आपोआपच पैशाच्या अटीचं उल्लंघन होईल. तुमच्या पैशाचा मला लोभ नाही.
या गुरुजनांनी माझ्या पुढं अरण्योपनिषदच ठेवलं. भारत हा वनांनी समृद्ध असलेला देश. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंतच्या सोळा प्रकारच्या समृद्ध वैभवशाली वनाचं आणि त्यातील वनचरांचं दर्शन घडवलं. माझ्या आयुष्यातील हे हिरवे दिवस मला कधीच विसरता आले नाहीत. प्रातःकाली ध्यानाला बसावं तसं मी त्यांचं ध्यान करतो. माझ्याच एका ज्येष्ठ वनाधिकारी शिक्षकांनी सांगितलं, You can take a man out of the jungle, but if he is born to it, you cannot take the jungle out of a man. झालंय तसंच. आपले ऋषीमुनी तर अहोरात्र अरण्यातच राहत असत. ग्रंथ वाचण्याची सुरुवात आपल्या प्राचीन वेद वाङ्मयापासून केली. मला संस्कृत येत नव्हतं. वाराणसी येथील चोखंबा संस्कृत सिरीज या ग्रंथ विक्रेत्याकडून संस्कृत ग्रंथाची सूची मागवली. जवळजवळ सर्वच संस्कृत साहित्य त्या प्रकाशकानं हिंदी अथवा इंग्रजी भाषेत प्रसिद्ध केलं होतं. ऋग्वेदापासून मी वाचन सुरू केलं. त्यानंतर सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, ब्राह्मण ग्रंथ, उपनिषद असं क्रमानं वाचू लागलो. एकदा वाचून ती समजत नसत म्हणून ती पुन्हा पुन्हा वाचावी. अनेक ठिकाणी निसर्ग, पशुपक्षी, इतर वन्यजीव विषयीच्या उपमा देऊन विषय समजावून सांगितलेला असे. ऋग् ऋग्वेदातील एका ऋचेचा अर्थ परमेश्वर रूपी सुंदर पक्षाचं गूढ रम्य रूप ज्या कोणास ठाऊक असेल त्यानं ते मला सांगावं. हे वाचून मी आश्चर्यचकित झालो. ती ऋचा वाचून मला इतका आनंद झाला की ती ऋचा अर्थासह मी पाठ केली. अनेक दिवस ती माझ्या मनात घोळवत होतो. मला सारखं वाटू लागलं की आपण संस्कृत भाषेचं ज्ञान प्राप्त करून घ्यायला हवं. जंगलात राहून संस्कृत अध्ययनाची वाटचाल देखील अवघड होती. प्राध्यापक नरहर कुरुंदकर सरांनी नांदेड येथील संस्कृत पाठशाळेची वाट दाखवली. मला संस्कृत शिकवावं म्हणून यज्ञेश्वर कस्तुरे शास्त्री आणि एकनाथ महाराज खडकेकर यांनी विनंती केली. वर्षानुवर्ष माझं अध्ययन चालू होतं. पुढे डॉक्टर सलीम अली सारखे पक्षीशास्त्रज्ञ गुरु भेटले. अनेक वर्ष त्यांच्या सहवासात राहून पक्षी निरीक्षणाचे धडे घेतले. जंगलातील माझं अहोरात्र वास्तव्य पाहून डॉक्टर सलीम अलींना माझ्याबद्दल कौतुक कौतुक वाटे. एकदा स्मित करीत ते म्हणाले, मला तुमच्या जंगलातील वास्तव्याचा हेवा वाटतो. तुमच्यासारखं अहोरात्र जंगलात राहून पक्षी निरीक्षण करता आलं असतं तर मोठी बहार आली असती. अशा वेळी मी त्यांच्याकडे स्मित करून पाहायचो. ते म्हणाले, चितमपल्ली, आपण असं करूया, तुमचं जीवन मला द्या आणि माझं जीवन तुम्ही घ्या. परंतु तो काळ ययाती शुक्राचार्यांचा नव्हता, नाहीतर मला त्यांचं ज्ञानवृद्ध जीवन घ्यायला आवडलं असतं. धन्यवाद.